या माया मधुकैटभप्रमथिनी, या महिषोन्मूलिनी, या धूम्रक्षेण चण्डमुण्डमथिनी, या रक्तबीजाशनी. शक्तिः निशुंभशुंभदैत्यदलनी, या सिद्धिदात्री परा, सा देवी नवकोटिमूर्तिसहितां मां पातु विश्वेश्वरी. काली मातेची उपासना ही तांत्रिक मंडळींनी गरज नसताना बदनाम केली आहे. तुम्हाला युद्ध करायचे असेल तर तुम्हाला क्रोध आणि संहार करण्याची मानसिकता स्वतःमध्ये विकसित करावी लागेल. हा तुमचा मूळ स्वभाव नाही, पण आता लढायचे असेल तर करुणाभाव अंगी ठेवून नक्कीच चालणार नाही. समस्त देवमंडळी ज्या राक्षसांना पुढे पराभूत झाली त्या राक्षसांना हरवण्यासाठी महामायेने घेतलेला अवतार म्हणजे महाकाली, म्हणून उग्र युद्धमग्न देवता. आपण नुसते यत्र नार्यस्तु पूज्यते म्हणत बसतो आणि मूलभूत तत्व विसरतो. महाकालीने राक्षसांना कसे पराभूत केले तर राक्षस ज्या पद्धतीने युद्धात वाकबगार असतील त्याच शस्त्राने देवीने त्यांना निष्प्रभ केले. खड्ग असेल तर खड्गयुद्ध, मायायुद्ध असेल तर मायायुद्ध, मल्ल असेल तर मल्लयुद्ध अशा सर्व प्रकारे राक्षसांशी युद्ध लढून महाकालीने त्यांचा संहार केला. अर्थात इतकी चतुरस्त्र लढण्याची क्षमता कोणताही देव दाखवू शकला नाही. देव त्यांच्या त्यांच्या पारंपरिक शस्त्रानेच लढले म्हणून राक्षसांच्याकडून पराभूत झाले. महाकाली ही सर्व देवांच्या पेक्षाही आणि सर्व राक्षसांच्या पेक्षाही उत्कृष्ट योद्धा सिद्ध झाली. अर्थात जर आज यत्र तत्र सर्वत्र स्त्रियांवर अत्याचार करण्याची प्रवृत्ती प्रबळ होत असेल तर आपण आपल्या मुलींना लढवय्याच बनवले पाहिजे. जर तुझ्या अब्रूवर कोणी हात घालत असेल तर त्याचा जीव घेण्याचा तुला पूर्ण अधिकार आहे आणि आपली राज्यघटना सुद्धा स्वसंरक्षण करण्यासाठी केलेला खून माफ करते. जर तुझ्यावर एकापेक्षा अधिक पुरुष हल्ला करत असतील तरीसुद्धा प्राणपणाने लढ, मरता मरता सुद्धा दोन चार जणांना मार, लढत लढत जीव दे, भेकडपणे मरणाला आणि अत्याचारांना शरण जाऊ नकोस. देव हातपाय गाळतात तिथे महाकाली अवतार घेऊन संहार घडवते. तिचे चरित्र पठणही लढाऊ वृत्ती निर्माण व्हावी म्हणून आहे. आपल्याकडे ज्या वर्षी नवरात्रात दुर्गा सप्तशती पठ सार्थ पठण सुरू होईल आणि स्वसंरक्षणाची मुलींना दीक्षा नवरात्रात देणे सुरू होईल, गरबा आणि डिस्को दांडियांचे मंडप ओस पडतील, त्या वर्षी दे आपल्या देशातील बलात्कार थांबतील. मुलींना हॉट आणि सेक्सी दिसायला न शिकवता सडक सख्या हरी वाटेत आडवा आला तर एकच अशी वाजव की त्याची चड्डी ओली झाली पाहिजे. हे प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. ज्या दिवशी मुलींच्या आईबापांना आणि सरकारलाही अक्कल येईल तो सुदिन. महाकाली ज्यावेळी राक्षसांचा संहार करत असते त्यावेळी अत्यंत क्रुद्ध आणि उग्र रूपात आहे. हा संहार असा चालू आहे की जणू यातून प्रलयच निर्माण होईल. सृष्टीची माताच शिवाचे संहारक रूप स्वीकारून सृष्टीचा नाश करते की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. आणि राक्षस तर मरण पावले आहेत, पण महाकालीचे उग्र रूप शांत होण्यास तयार नाही. तमाम सृष्टी घाबरली आहे. ती युद्धभूमीवर चालताना तिच्या पायाखाली राक्षसांची जी शरीरे येत आहेत त्यांची हाडे तिच्या पायाखाली मोडत आहेत आणि जखमी राक्षससुद्धा मरण पावत आहेत. याचे वर्णन दुर्गा सप्तशतीमध्ये सुद्धा अप्रतिम केलेले आहे. म्हणून शेवटी शिव तिच्या मार्गात येऊन झोपतो आणि जसा महाकालीचा पाय शिवाच्या शरीरावर पडतो त्यावेळी तिच्या लक्षात येते की आपल्या पायाच्या शक्तीने शरीराच्या बरगड्या मोडू शकत नाहीत. संपूर्ण विश्वात हे फक्त शिवालाच साध्य आहे. आणि मग शिवाला पाहून तिचा क्रोध कमी होतो. मग साक्षात शिव महाकालीची स्तुती करतात आणि मग ती शांत स्वरूपात येते. जर महाकाली महामायेचे रूप आहे तर सृष्टी सतत विकसित होणे हीच महामायेची इच्छा आहे. मग राक्षसांचा इतका क्रूर संहार का? तर महामायेला सृष्टी ही सर्व स्वरूपाने नटलेली हवी आहे. तरी पण सृष्टी ज्या निसर्ग नियमांनी बद्ध आहे त्या नियमांना अधीन राहून तिला सृष्टीचक्र अव्याहत राहावे असे वाटते. दुर्गा सप्तशती वाचली तर आपल्याला लक्षात येईल की राक्षसांनी देवांना पराभूत केले, पंचमहाभूते नियंत्रणात घेतली आणि स्वतःच्या मनाला इच्छेल तसे पंचमहाभूतांना वागायला भाग पाडले. यातून सृष्टीचक्र खंडण्याचा आणि पर्यायाने संपूर्ण जीवसृष्टी नष्ट होण्याचा नि धोका निर्माण झाला. महामाया ही सगळ्यांची आई आहे. आईला मुलांचा जीव धोक्यात आलेले कसे चालेल म्हणून राक्षसांचा संहार करावा लागला. सृष्टीचक्र आणि निसर्गाच्या नियमांचे पालन जर मानव, दानव आणि देव कोणीही करत असेल तरी इतर दोन लोकांवर राज्य करीत असतील तर महामायेला त्यात दखल घालण्याची गरज नाही. परंतु राक्षसांचे कृत्य शेवटी सृष्टीचक्र धोक्यातच घालणार होते म्हणून महामायेने अवतार घेतला आणि त्यांना नष्ट केले. जे लोक महिषासूर, रावण यांचे उदात्तीकरण करत आहेत त्यांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. कोणीही असो त्याने निसर्ग नियमांनी बद्ध होऊनच जगले पाहिजे आणि हा महत्त्वाचा विचार आपण आत्मसात केला पाहिजे. जो हा आत्मसात करणार नाही तो कोणीही असेल तर राक्षसच आहे.
आज मानव म्हणून सुद्धा आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे. विकासाच्या नावाखाली आपण आपले हव्यास इतके वाढवून ठेवले आहेत की आपण पर्यावरणाचा पावलोपावली खून करत आहोत. निसर्ग आणि मानव हे एकमेकांच्या हातात हात घालून सुद्धा सुखात जगू शकतात, परंतु हे समजून घेण्याची क्षमता आपण हरवून बसलो आहोत. नकळत आपण मानवाचे दानव होऊ लागलो आहोत आणि त्याचा परिणाम म्हणून उद्ध्वस्त होणारे निसर्गचक्र आणि वाढत्या नैसर्गिक आपत्ती आपल्याला आपले चुकत असल्याचे सूचना सुद्धा देत आहेत. पण आपण जागे होऊन आपल्या भौतिक गरजा कमी करू त्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने ललिता त्रिपुर सुंदरीचे भक्त होऊ.